कुंभ राशी मिठाई वाटायला तयार राहा, मार्चमध्ये या घटना घडणार म्हणजे घडणारच. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या जातकांसाठी मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचा काळ अनेक मोठ्या संधी आणि आव्हानांचा संगम ठरणार आहे. शनी, गुरु आणि राहू या महत्त्वाच्या ग्रहांच्या अनुकूल आणि प्रतिकूल स्थितीमुळे तुमच्या आयुष्यात नवे वळण येणार आहे. मेहनत, संयम आणि सकारात्मक दृष्टिकोनातून तुम्ही यशाची शिखरे गाठाल. एक. करिअर आणि व्यवसायाचा सखोल आढावा. मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचा काळ करिअरच्या दृष्टिकोनातून आशादायक आणि स्फूर्तिदायक ठरेल. शनी ग्रहाच्या प्रभावामुळे सुरुवातीला अडथळे येतील. काही प्रकल्पांमध्ये विलंब होऊ शकतो, पण संयम ठेवल्यास मार्चनंतर यश तुमच्या पायाशी असेल. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या व्यक्तींना चांगल्या संधी मिळू शकतात. व्यापार वाढवण्याचे योग्य योग आहेत. भागीदारीत लाभ होईल, मात्र कागदपत्रांची काळजीपूर्वक तपासणी आवश्यक आहे. मॅनेजमेंट किंवा क्रिएटिव्ह क्षेत्रातील व्यक्तींना विशेष यश मिळण्याची शक्यता आहे. विशेष सल्ला, वरिष्ठांशी चांगले संबंध राखा आणि धोरणात्मक निर्णय काळजीपूर्वक घ्या. दोन. आर्थिक स्थिती. मार्चनंतर आर्थिक स्थिती अधिक स्थिर आणि लाभदायक होईल. गुंतवणुकीमधून चांगला परतावा मिळण्याची शक्यता आहे. विशेषतः जमीन, सोने आणि शेअर बाजारातील गुंतवणुकीत यश मिळेल. मार्चनंतर मोठ्या खरेदीसाठी अनुकूल काळ असेल. घर, वाहन किंवा इतर मौल्यवान संपत्ती खरेदी करू शकता. अनावश्यक खर्चांवर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे ठरेल. विशेष सल्ला, दीर्घकालीन आर्थिक नियोजन करा आणि फसवणुकीपासून सावध राहा. तीन. प्रेमसंबंध आणि कौटुंबिक जीवन. कुटुंब आणि प्रेमसंबंध या बाबतीत मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत संमिश्र परिणाम दिसून येतील. कुटुंबात काही मतभेद होण्याची शक्यता आहे, विशेषतः पैशांशी संबंधित विषयांवर. मात्र संवाद आणि सामंजस्यातून समस्या सोडवता येतील. नव्या नातेसंबंधांना सुरुवात होण्याची शक्यता आहे. विवाहितांसाठी हा काळ आनंददायी असेल. जोडीदाराच्या सहकार्याने मोठी प्रगती होईल. कुटुंबात शुभ घटना घडण्याचे संकेत आहेत, जसे की लग्न किंवा संततीप्राप्ती. विशेष सल्ला, संवाद, विश्वास आणि प्रेम यावर भर द्या. चार. आरोग्य. आरोग्याच्या दृष्टीने मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचा काळ संयम आणि काळजी घेण्याचा असेल. मानसिक ताणतणाव टाळण्यासाठी नियमित ध्यानधारणा आणि योगाचा सराव करा. पचनसंस्थेशी संबंधित त्रास होण्याची शक्यता आहे. संतुलित आहार आणि हायड्रेशनकडे लक्ष द्या. सांधे आणि हाडांच्या समस्या उद्भवू शकतात. नियमित व्यायाम आवश्यक आहे. विशेष सल्ला, लहान सहान आरोग्याच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करू नका. पाच. शिक्षण आणि बौद्धिक प्रगती. विद्यार्थ्यांसाठी मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचा काळ कठोर मेहनतीचा असेल. स्पर्धा परीक्षांसाठी कठोर परिश्रम आवश्यक आहेत. उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याचे योग आहेत. संशोधन आणि तांत्रिक क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हा काळ विशेष अनुकूल ठरेल. विशेष सल्ला, अभ्यासावर लक्ष केंद्रित करा आणि वेळेचे योग्य व्यवस्थापन करा.
सहा. आध्यात्मिक आणि धार्मिक जीवन. मार्चनंतर धार्मिक प्रवृत्ती वाढेल. महाशिवरात्रीच्या काळात तीर्थयात्रा किंवा धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्याची शक्यता आहे. ध्यानधारणा आणि मंत्रोच्चारामुळे मानसिक शांती मिळेल. आध्यात्मिक प्रगतीसाठी गुरूंचे मार्गदर्शन घ्या. विशेष सल्ला, नित्य ध्यानधारणा करा आणि सकारात्मक ऊर्जेसाठी नियमित पूजा करा. सात. उपाय आणि सावधानता. शनीच्या प्रतिकूलतेपासून बचावासाठी शनिवारी काळ्या वस्त्रांचे दान करा. हनुमान चालिसाचा नियमित पाठ करा आणि मंगळवारी उपवास ठेवा. राहूच्या दुष्प्रभावांपासून वाचण्यासाठी दुर्गा चालिसाचा पाठ करा. नकारात्मक ऊर्जांपासून बचावासाठी नियमित ध्यानधारणा करा. कुंभ राशीच्या जातकांसाठी मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचा काळ विविध क्षेत्रांत मोठ्या संधी घेऊन येईल. संयम, मेहनत आणि सकारात्मक दृष्टिकोनामुळे तुम्हाला यशाची शिखरे गाठता येतील. ग्रहस्थितीचा योग्य प्रकारे लाभ घेतल्यास आर्थिक, व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवनात भरभराट होईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.